नमस्कार, सुप्रभात. राम प्रहरी, राम प्रहरी. आज तो आणि कृतकृत्य प्राध्यापक, म्हणजे साक्षीत्वात बसला असा एक अनामिक ही किंवा तो, आणि त्याच्या सहवासात येऊन प्रश्नोत्तर झाल्यानंतर कृतकृत्य भावाने परत जाणारे प्राध्यापक, असं या चिंतनाचं शीर्षक आहे आजच्या राम प्रहरी, तो आणि कृतकृत्य प्राध्यापक. आता पाहूया पुढे. तो त्या तिथे लख्ख सूर्यप्रकाशात न्हावून निघणाऱ्या स्वच्छ सुंदर हिरव्या आच्छादित माळावर एका आम्रवृक्षाखाली निवांत होता. अत्यंत शांत धीर गंभीर भावमुद्रा आणि हळूवार चाललेला श्वासोश्वास, अगदी खोलवरून पूरक रेचक आणि तितकेच दीर्घ अंतर्कुंभक व बहिर्कुंभक अगदी अनायसे यदृच्छयासारे चालले होते त्याचे बाबत. डोळे मिटलेले आणि सूर्यप्रकाशात तेजाळणारे मुख, फिकट जास्वंदी रंगाचे पण अत्यंत आकर्षक. त्याच्या रुजू व स्निग्ध सहवासात राहायला आवडणारे येवलाले व सुरेख रंग संगत अंगावर जन्मजात गोंदून आलेले पक्षीही त्याच्या अवतीभोवती तसेच त्यातील काही त्याच्या अंगा खांद्यावरही खेळत होते. तो विश्वामित्र असल्याचे त्या चाणाक्ष इवलाल्या पाखरांनी जाणले होते. आई बापाच्या मांडीवर लहानग्यानी खेळावे तसेच दृश्य होते हे. विश्वामित्राच्या परमस्नेहार्द्रतेत ती उलाली पाखरे चिंब चिंब उबदार जलस्नानाचा अनुभव घेत होती. त्या माळावर समाधीत हरवलेल्या त्याच्या भेटीसाठी सदा उत्सुक असणारे प्राध्यापक आजही त्यांच्या शिरस्त्याप्रमाणे तेथे आले. सकाळचे 9-9:30 झाले असावेत. प्राध्यापक नियमित त्या माळावर त्याला भेटायला येत आणि काही गूढ प्रमेयांचे आकलन किंवा उलगडा त्याच्याशी प्रश्नोत्तर संवादाद्वारे करून घेत व समाधानाने परत आपल्या घरी जाऊन मग भोजन करून महाविद्यालयात लेक्चर द्यायला जात. मात्र नियमित त्याची भेट घेऊन नव उत्साहाने नव ऊर्जा प्रेरित होऊन ते महाविद्यालयात आपल्या कर्मभूमीत जाऊन विद्यादानाचे कर्तव्य चोख बजावीत. आजही तसेच घडले. प्राध्यापक त्याच्या समोर जाऊन बसले. ते आल्याचा अजिबात पत्ता लागू नये इतक्या हळुवारतेने. 10-15 मिनिटात प्राध्यापकांची उपस्थिती त्याला जाणवली आणि त्याने अर्धोन्मिलित कटाक्ष प्राध्यापकांकडे टाकला व म्हणाला, बोला.
प्राध्यापक विचारतात, अहो, नुकतेच एक संशोधन इलॉन मस्क यांनी जाहीर केले आहे. त्यांच्या न्यूरालिंक कंपनीने वायरलेस ब्रेन चिप मानवी मेंदूत बसवण्यात यश मिळवले असून त्यामुळे मेंदूच्या संदेशवहनाचा सगळा कारभार पाहणाऱ्या न्यूरॉनची सक्रियता वाढली आहे. या ब्रेन चिपला टेलिपथी असे यथार्थ नाव देण्यात आले आहे. एखादा विचार नुसता मनात आला की तो मोबाईलवर किंवा संगणकावर उमटणे असे अद्भुत व स्वप्नवत कार्य यामुळे साध्य होणार आहे. सुरुवातीला ही चिप क्वाड्रिओप्लेजिक आजार म्हणजे चतुरांगघात म्हणजे दोन्ही हात व दोन्ही पाय यांच्या हालचाली बंद झालेल्या आणि पाठीच्या कण्याची गंभीर दुखापत ALS सारख्या स्नायूच्या हालचाली व श्वासोश्वास बंद झालेल्या होणाऱ्या मज्जासंस्थेचे गंभीर आजार असलेल्या रुग्णांवर उपचार म्हणून वापरली जाईल. न्यूरॉन सक्रिय झाल्याने त्यांची व्याधी दूर होईल असे श्री मस्क यांचे म्हणणे आहे किंवा दावा आहे. ही चिप बसवताना कोणत्याही शस्त्रक्रियेची गरज नसेल. स्मार्टफोन किंवा संगणकाशी मेंदूचा थेट संपर्क साधला जाईल. मेंदू जसा शरीरातील विविध अवयवांना थेट संदेश देतो किंवा ऐच्छिक अनैच्छिक सर्व क्रियांचे नियंत्रण करतो, तेच काम ही टेलिपॅथी चिप इलेक्ट्रॉनिक उपकरणांना संदेश देऊन करेल. येथे मेंदूवर प्रत्यक्षात कोणताही प्रयोग न होता या ब्रेन चिप किंवा टेलिपॅथीद्वारे मेंदूचे कार्य केले जाईल व मनात येईल ती फाईल किंवा ॲप जी संगणकात किंवा स्मार्टफोनमध्ये प्रिलॉज असते ती उमटेल किंवा ओपन होईल. आता प्राध्यापकाने एवढं सारं म्हटल्यानंतर तो एवढंच उद्गारला, तो म्हणजे तो साक्षीत्वातला साधू, ठीक आहे, कार्डिओप्लेजिक आजार किंवा चतुरांगघात झालेल्या पॅरलाइज मेंदू झालेल्या लोकांना त्याचा उपयोग होईल. कदाचित तूर्त ही चिप धडधाकट माणसाच्या मेंदूशी जोडली जाणारी नाही, मात्र इलेक्ट्रॉनिक गॅझेटच्या आहारी गेलेल्या व त्यानुसार दैनंदिन व्यवहार करणाऱ्या माणसांचा थेट मेंदूच गणकाला जोडणे भविष्यात मानवी अस्तित्वालाच, माणसालाच नष्ट कशावरून करणार नाही. प्राध्यापक म्हणतात, हो, हेही खरेच आहे. कदाचित मानवच या साऱ्या प्रवाहात नष्ट होण्याची भीती आहे. तो असे पहा, मुळात ही उपकरणे मेंदूच्या पासंगालाही पोचतात का? ती मेंदूच्या मूळ क्षमतेच्या आसपासही पोचतात का? प्राध्यापक, निश्चितच नाही. तंत्रज्ञान कितीही प्रगत झाले तरी सजीवांसाठी मेंदू हेच मोठे वरदान आहे. ज्ञान हाच ईश म्हणजे नियंत्रण करणारा श्रेष्ठ देव किंवा ज्ञानेश्वर हेच खरे आहे. तो माणूस त्याच्या मेंदूच्या क्षमतेचा 6% किंवा 10% वापर करतो असे म्हणतात, हे खरे आहे का? प्राध्यापक, पूर्वी असे म्हणत, मात्र ते अजिबात खरे नाही. तुम्ही जागे असा वा झोपलेले, मानवी मेंदू अव्याहतपणे 100% कार्यरत असतो. एका मानवी मेंदूत तब्बल 10,000 कोटी न्यूरॉन म्हणजे कोशिका किंवा चेतापेशी असतात. आकाशगंगेतील ताऱ्यांची संख्याही इतकीच आहे. सेकंदाला एक या गतीने न्यूरॉन मोजायला सुरुवात केली तर 3171 वर्षे सर्व मोजदाद करायला लागतील. न्यूरॉन हे एकापुढे एक ठेवले तर त्यांची लांबी 1000 किलोमीटर होईल. संगणक मेमरीच्या भाषेत सांगायचे तर मेंदूची क्षमता 2.5 पेटाबाईट आहे. एक पेटाबाईट म्हणजे 1000 टेराबाईट. 1001 मेंदूची क्षमता संगणक मेमरीच्या भाषेत सांगायचे तर 2.5 पेटाबाईट आहे. एक पेटाबाईट आहे. एक पेटाबाईट म्हणजे 1000 टेराबाईट आणि 1000 टेराबाईट म्हणजे 1000 गिगाबाईट. गिगाबाईट म्हणजे GB. थोडक्यात 16 GB मेमरीचे तब्बल 1,56,000 स्मार्टफोन किंवा त्यांची क्षमता म्हणजे मानवी मेंदूची क्षमता. मेंदूतील रक्तवाहिन्यांची लांबी 1 लाख मैलाहून अधिक आहे, म्हणजे पृथ्वीला 4 प्रदक्षिणा घालाव्या एवढे अंतर आहे. तेव्हा न्यूरालिंकची ब्रेन चिप किंवा टेलिपॅथी चिप मानवजातीला नवे वळण देणारी असली तरी संगणकाला मेंदूची बरोबरी करण्यास अद्याप आणखी खूप खूप वर्षे जावी लागतील. म्हणजे त्या साधूने विचारले, मेंदूची क्षमता त्या तुमच्या चिपच्या तुलनेत किती आहे? त्या प्राध्यापकाने मेंदूची जी अजब गजब क्षमता आहे ती सांगितली. तो, वा छान, काय अजब माहिती दिलीत तुम्ही. याचा वेगळा अर्थ मानवाने जन्मजात आणलेला मेंदू अद्याप तरी अतुलनीयच आहे, नव्हे का? प्राध्यापक, हो, हे निश्चितच तसे म्हणावे लागेल खरे, मान्यच आहे हे. तो, आता पुढे जाऊया. मानवी मेंदू इतका अजब गजब आहे हे ज्ञान मानवी मेंदूतच म्हणजे कुणा एका वा अन्य मानवालाच झाले ना. शेवटी इलॉन मस्क जे जाणतात ते इलॉन मस्क मानवच आहेत आणि त्याने हे सर्व त्यांच्या मेंदूने म्हणजे मानवी मेंदूनेच जाणले आहे, हे खरे आहे ना? प्राध्यापक, हो हो, निश्चितच खरे आहे. तो, मग मानव आपल्याहून किंवा आपल्या जन्मजात मेंदूहून अधिक पुढचा मेंदू, टू ॲडव्हान्स ब्रेन प्राप्त करू शकला तर काय तो सुपर ह्युमन बनेल का? आणि बनला तर पृथ्वीवर ह्युमन रेस शिल्लक तरी राहील का, असा प्रश्न तो म्हणजे त्याने विचारला. प्राध्यापक, खरोखरच आपला प्रश्न चिंतन योग्य आणि मननीय आहेच आहे. तो आता थोडे पाठी जाऊया. मानवी मेंदूची आजपर्यंत झालेली उन्नती ज्या मानवाला पूर्णपणे कळली तो मानव आणि सर्वसाधारण मानव यांच्या वर्तनात काही फरक आहे का? प्राध्यापक, हे सारे जाणणारा मानव इतरांपेक्षा अधिक हुशार जरूर आहे, पण तो सर्वसाधारण मानवी मनोव्यापारात इतरांइतकाच रोगट मनोवृत्तीचा आहे. थोडा जास्तच म्हणा ना, तो इतरांसारखाच स्पर्धा, तुलना, माझे तुझे पण, भेदाभेद, श्रेष्ठ कनिष्ठता, लोकेशना, वित्तेषणा, दारेशनेत अडकलेला आहे. अत्युच्च भौतिक ज्ञान असलेला माणूस मानवीय पातळीला किंवा ह्युमॅनिटी ग्राउंडला अद्याप रानटी किंवा प्रिमिटिव्ह म्हणावा असाच आहे तो. मग काय याला खरेखुरे विश्वकल्याणकारी, निसर्गाबरोबर जाणारे, हँड टू हँड सहअस्तित्वाचे चिरंजीव मानवी जीवन म्हणता येईल का? जर असा आजचा हुशार माणूस सुद्धा असाच असेल, इतरांसारखाच कंडिशन असेल, तर अशा माणसाला विश्वकल्याणकारी, निसर्गाबरोबर जाणारा, हँड टू हँड सहअस्तित्वाचे चिरंजीवी मानवी जीवन जाणणारा असे म्हणता येईल का? प्राध्यापक, नाही नाही, निश्चितच नाही. तो मग असे पहा, प्रथम मेंदूला कम्प्लिटली अनलॉक करा, निःशर्त मुक्तीत अनकंडिशनल फ्रीडम भोगू द्या, मनाचे नमन होऊ द्या आणि मग पहा काय चमत्कार घडतो ते. सर्व मानवीय चाकोरी बंधने गळून पडल्यावर काय घडते ते पहा. शक्यता आहे, a brain that enjoys unconditional freedom is the absolute universal brain having glimpses of divinity. म्हणजे जर असा ब्रेन पूर्णपणे अनकंडिशन असेल तर असा ब्रेनच खऱ्या अर्थाने युनिव्हर्सल ब्रेन बरोबर असेल, म्हणजे human brain is equal to universal brain असेल. आणि त्या युनिव्हर्सच्या छटा, युनिव्हर्सल ब्रेनच्या छटा, म्हणजे त्या युनिव्हर्सल ब्रेनच्या दिव्यत्वाच्या छटा निश्चितच नेहमीच्या मानवी मेंदूमध्ये उमटल्याखेरीज राहणार नाहीत. अशा दिव्यत्वाच्या खुणा शांत दक्षतेत म्हणजे पॅसिव्ह ऍक्टिव्हिटीमध्ये जागृत झाल्या की मानवी मेंदू आपले पूर्ण वैश्विक सामर्थ्य उघडे करील आणि तेव्हा खऱ्या खुऱ्या अर्थाने दिव्य भावभावांचे प्रक्षेप मानवातून बाहेर पडतील आणि इन्स्टंटेनियस रॅडिकल चेंज म्हणजे क्षणार्धात दिव्य परिवर्तन घडू शकेल आणि भावभावपूर्ती दोन्ही अगदी क्षणार्धात सहज शक्यतेच्या परिघात येईल. म्हणजे आज जे मानवाने संशोधन करून जे काही शोधले आहे ते मूळ मानवी मेंदूच्या तुलनेत विचार करता अत्यंत क्षुद्र किंवा अत्यंत लहान स्वरूपाचे आहे. त्याऐवजी जर मानवी मेंदू पूर्णपणे अनकंडिशन झाला, म्हणजे संस्कार, चाकोरी, प्रणाली, भेदाभेद भावना, त्यानंतर जाती पाती, उच्च नीच, खरे खोटे, सुख दुःख, काळा गोरा, नर नारी, इतकंच नव्हे तर माझा देश, माझा प्रांत, माझं राज्य, या सर्वातून जर मानवी मेंदू खऱ्या अर्थाने मोकळा झाला तर असा मोकळा झालेला मानवी मेंदू आणि मूळ मोकळा असलेला विश्व मेंदू यामध्ये म्हणजे वैश्विक मेंदूमध्ये आणि मानवी मेंदूमध्ये एक सरळ सरळ ओपन गॅलरी तयार होईल. आणि ही जेव्हा open gallery cosmic brain to human brain अशी तयार होईल तेव्हा कॉस्मिक ब्रेनच्या सर्वच्या सर्व छटा, सर्वच्या सर्व दिव्यत्व मानवी मेंदूमध्ये उमटेल. आणि मग निश्चितच असं शक्य होईल की त्या दिव्यत्वाच्या खुणा मानवी मेंदूला प्राप्त झाल्यानंतर मानव जे जे मनात आणील, अर्थात ते दिव्यत्वाचेच असेल, त्या कारणाने मानव जे जे दिव्य विचार मनात आणील ते ते दिव्य विचार संपूर्ण जगात उमटल्याखेरीज राहणार नाही. म्हणजे आत्ता जी चिप कार्य करते दिव्यांगांना किंवा चतुर्थाघात झालेल्या म्हणजे दोन हात आणि दोन पाय यांना लकवा मारलेल्या अशा पॅरलाइज लोकांसाठी आत्ता चिप जे कार्य करते तेच कार्य सर्वांसाठी करणे निश्चित शक्य आहे, जर आणि जर मानवी मेंदू पूर्णपणे रिक्त, रिकामा म्हणजे चैतन्याने रसरसलेला बनेल. जर तो अनकंडिशनल फ्री असेल तर cosmic brain to human brain असा एक ओपन चॅनल तयार होईल आणि कॉस्मिक ब्रेनच्या सर्व दिव्यत्वाच्या खुणा मानवी मेंदूला प्राप्त होतील. आणि त्या कारणाने कॉस्मिक ब्रेनचं दिव्यत्व ह्युमन ब्रेनला प्राप्त झाल्यामुळे ह्युमन ब्रेनमध्ये ज्या ज्या दिव्य भावना येतील त्या त्या दिव्य भावना क्षणार्धात, त्या त्या दिव्य भावना क्षणार्धात सर्व मानवांना नुसत्या जाणीव रूपाने कळतील. आणि एक जाणीवेचे अतुलनीय परिवर्तन झाल्या कारणाने मानव दिसायला देहाने पूर्वीचाच असला, स्थूल सूक्ष्म कारण देह म्हणून तो पूर्वीचाच असला तरी आता मानव निश्चितच केवळ जाणीवाने जाणीवाना उत्तेजित करणारा आणि दिव्यत्वाने दिव्यत्वाला प्रेरित करून दिव्य गोष्टी समाजात घडवणारा असा बनू शकेल. आणि पुढे जाऊन तो म्हणाला, हेच तर इतके दिवस मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या असणेपणातच आपल्या परिवर्तनाची दिव्य पावले उमटलेली आहेत. ती पावले ओळखायला ती पावले ओळखायला शिका आणि एकदा का ती पावले ओळखून जर त्या पावलांवरून तुम्ही मार्गक्रमण केले, if human brain becomes absolutely free from conditioning, then human brain is equal to cosmic brain. आणि असा वैश्विक मेंदू आणि मानवी मेंदू हा जेव्हा एक आणि एकच आहे याची जेव्हा निश्चित खात्री पटेल तेव्हा विश्वातील दिव्यता मानवी मेंदूला प्राप्त झाल्या कारणाने मानवाच्या मनातील दिव्य भव्य विचार विश्वात सर्वत्र उमटतील आणि आत्ताही ते जो बोलणारा आहे ते तत्क्षणी ऐकणाऱ्यांना समजेल आणि बोलणाऱ्याप्रमाणे ऐकणाऱ्यांना दिव्य अनुभूती येऊन त्यांच्यामध्ये सहजासहजी परिवर्तन होईल. आणि असं जेव्हा जाणीवेचं परिवर्तन होईल तेव्हा कदाचित स्थूल सूक्ष्म कारण देह राहूनही मानवी मेंदू बिनशर्त मुक्त झाल्यामुळे जुना मानव दिसायला जुना दिसला तरी तो आता नवा दिव्य मानव झाला असेल आणि ती डिव्हिनिटी मानवामध्ये म्हणजे देवाचं दिव्यत्व मानवामध्ये उमटेल आणि एकूणच समाज खऱ्या अर्थाने दिव्य भव्य होईल. आणि हाच असेल तो स्वर्ग धरेला भेटायाला खाली आला मजला गमला, म्हणजे स्वर्गच जणू काही पृथ्वीला भेटायला आला असं मला जे वाटतं, असं जे केशवसूत म्हणतात आपल्या कवीत, ती गोष्ट प्रत्यक्षात येऊ शकेल जेव्हा कॉस्मिक ब्रेन आणि ह्युमन ब्रेन याच्यामध्ये पूर्णपणे एक ओपन चॅनल गॅलरी तयार होईल आणि मानवी मेंदू जर कुठल्याही अर्थाने कंडिशन नसेल तर मानवामध्ये सकृत दर्शनी कोणताही बदल न होता तोच मानव दिव्य जाणीवाने युक्त होईल आणि इथे उमटलेली दिव्य जाणीव तिथे उमटेल, ये हृदयीचे ते हृदयी, असं आपोआप दिव्य परिवर्तन होईल. असं असताना प्राध्यापक महोदय, तुम्हाला अजून वाटतं का की हे जे टेलिपॅथी चिपचं शास्त्र आहे ते आपल्या बरोबर मानवाने आणलेल्या मूळ मेंदूपेक्षा अधिक काही तुम्हाला देऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का? आता इतकं विचारल्यानंतर स्वाभाविकच प्राध्यापक म्हणतात, सर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तेव्हा कदाचित आज ते स्थूल सूक्ष्म कारण शरीर असलेली माणसे नसतील, म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण शरीर असलेली माणसे नसतील म्हणजे आजच्याप्रमाणे स्थूल सूक्ष्म कारण शरीर दिसायला जरूर असेल, पण ते स्थूल सूक्ष्म कारण शरीर आणि त्याच्या अंतर्गत लपलेला जो मेंदू आहे तो आजच्याप्रमाणे दूषित प्रदूषित नसेल. त्यामुळे दिसायला आजचाच मानव परंतु असायला उद्याचा मानव, दिसायला आजचाच मानव हा उद्याचा असणारा मानव म्हणून दिव्य भव्य अनुभूतीचा प्रत्यक्ष लाभ घेणारा आणि देणारा आणि संपूर्ण जीवन अद्भुतरित्या स्वर्गात रूपांतरित करणारा असा असेल हे निश्चितच मला वाटते. केवळ दिव्य जाणीव देह आणि जाणीवानुसार त्या परिवर्तन होत असेल. केवळ दिव्य जाणीव देह, केवळ दिव्य जाणीव देह आणि जाणीवानुरूप तत्क्षणी दिव्य परिवर्तन होत असलेले बदललेले मानव व मानवांचे अशरीरी जाणीव देहयुक्त जग. प्राध्यापक म्हणतात, तुम्ही म्हणताय बरोबर आहे. तेव्हा जरी स्थूल सूक्ष्म कारण शरीर आजच्यासारखे दिसले तरी केवळ दिव्य जाणीव देह म्हणजे दिव्य जाणीव देह म्हणजे human brain is equal to cosmic brain असं झाल्यानंतर हा जाणीव देह म्हणजे ज्याला आपण वैश्विक मेंदू आणि मानवी मेंदू याच्यामध्ये त्या दिव्यत्वाचे आदान प्रदान पूर्णपणे होईल तेव्हा म्हणजे खऱ्या अर्थाने मानवी मेंदू जेव्हा कोणत्याही चाकोरीग्रस्ततेने, बद्धतेने, संस्काराने अडकलेला नसेल तेव्हाच वैश्विक मेंदू आणि मानवी मेंदू हा एक होईल आणि हा मानवी मेंदू म्हणजे एक तऱ्हेचा दिव्य जाणीव देह असेल. म्हणून तेव्हा केवळ दिव्य जाणीव देह आणि त्या दिव्य जाणीवानुरूप तत्क्षणी दिव्य परिवर्तन होऊ शकेल असे असेल बदललेले मानव व मानवांचे शरीरी दिसणारे परंतु खऱ्या अर्थाने अशरीरी जाणीव देहयुक्त जग. आता प्राध्यापकांना हे सर्व पटलं. आता तो मंदस्मित करीत, yes here you are, you got it, सर्व काही आपल्या असणेपणातच आपल्या बीइंगमध्ये आहे हे तुम्हाला आता कळलेले दिसते. प्राध्यापक अत्यानंदाने पुलकित होऊन त्याच्याबद्दल कृतज्ञता व आदरयुक्त नजरेने त्यांना वंदन करून आता प्राध्यापकांना त्याच्याशी चर्चा केल्यानंतर ही जी काय टेलिपॅथी चीप आहे, जे शास्त्र फार प्रगत असे त्यांना वाटत होते, तर अर्थातच त्यांच्याशी म्हणजे तो जो आहे त्याच्याशी चर्चा केल्यानंतर, त्याच्याशी विचार मंथन केल्यानंतर, मंतव्य केल्यानंतर प्राध्यापक आता खऱ्या अर्थाने अत्यानंदाने पुलकित झाले. त्याच्याबद्दल म्हणजे तो जो साक्षीत्वात बसलेला साधू आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व आदरयुक्त नजरेने त्यांना वंदन करून आपल्या नित्यकर्माकडे ते परतले. आता ते लवकरच कॉलेजात जाऊन नेहमीच्या उत्साहाने नव्हे त्याहून अत्याधिक उत्साहाने आपले जे लेक्चर आहे, आपले जे प्रवचन आहे ते अधिक सुंदररित्या मांडू शकणार होते. खरे तर त्याच्या वैश्विक मेंदूने प्राध्यापकांच्या मेंदूला त्या वैश्विक मेंदूचे वैश्विक मेंदू पण प्राप्त करून दिले होते, दिव्याने दिव्यत्वाला जागवले होते. असे झाले तर निश्चितच आज जे आपण सायन्स म्हणतो त्याच्याही पलीकडे जन्मजात आपण आणलेला मेंदू आणि आपले असणेपण याचा शोध जेव्हा माणसाला लागेल तेव्हा माणूसच नित्य निरंतर शांततेमध्ये, ज्याला आपण सॉर्टेड पर्सनॅलिटी म्हणतात, म्हणजे निश्चितपणे ज्याला आपण सुलझा हुआ आदमी, म्हणजे जो माणूस कशातही अडकलेला नाही असा जो सुलझा हुआ आदमी असतो त्याचं मन हे अमन असतं आणि त्याच्या बुद्धीचं प्रज्ञेत रूपांतर होतं. तेव्हाच खऱ्या खुऱ्या अर्थाने cosmic brain is equal to human brain. आणि आता हा ह्युमन ब्रेन आणि कॉस्मिक ब्रेन जरी एक वर उंच आकाशात असला आणि दुसरा खाली हृदयात असला तरी आकाशातला ब्रेन हा तुका आकाश आहे होडा आणि हृदयात आणि शरीरातील ब्रेन हा अणुरेणू या थोकडा, म्हणून अणुरेणू या थोकडा असलेला हा मानवी मेंदू आणि आकाशा एवढा मोठा असलेला वैश्विक मेंदू याची गुणवत्ता जेव्हा एकच आणि एकच आहे लक्षात येईल तेव्हा मानवी मने आणि मानव कुठल्याही तऱ्हेने जखडलेला नसेल, बंधनात नसेल आणि असा स्वतंत्र मानव हाच असेल उद्याचा स्वाभाविकपणे पृथ्वीला स्वर्गात रूपांतर करणारा दिव्य माणूस. तेव्हा शरीर हीच असतील पण जाणीवांचे दिव्यत्वात परिवर्तन झाले असेल आणि इथून बोलणाऱ्याची जाणीव ऐकणाऱ्यापर्यंत गेली आणि हे चिंतन ऐकणाऱ्यामध्ये मुरले की त्याचाही मेंदू स्वाभाविकपणे फ्री फ्रॉम एनी कंडिशनिंग होईल. आणि असे जेव्हा सर्व मेंदू अनकंडिशनली फ्री होतील तेव्हा आज ज्याला आपण शास्त्र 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 म्हणतो त्याच्याही पलीकडचे आपल्या असणेपणातील शुद्ध दैवी शास्त्र आपणाला उलगडेल आणि तेव्हा खराखुरा या जीवनामध्ये चमत्कार घडलेला असेल. आता हा जो लेख मी वाचला ज्याच्यामध्ये या सर्व चिपची म्हणजे टेलिपॅथी चिपची माहिती दिली, त्या लेखाबद्दल जर कुणाला आकर्षण असेल तर लोकमत नागपूरचे संपादक श्री श्रीमंत माने यांचा लेख 31 जानेवारी 2024च्या लोकमतमध्ये पान 4 वर आलेला आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे, आता स्मार्टफोनशी माणसाचा मेंदूच बोलेल आणि माणूस कटाप. हा जो माणूस कटाप आहे तो धोका टाळायचा असेल तर माणसाने आपल्या मेंदूतील वैश्विकता समजून घ्यावी. त्यासाठी माणसाने फ्री फ्रॉम कंडिशनिंग असावे, बिनशर्त मुक्त असावे आणि जरी सायन्स कळलं नाही तरी अध्यात्माच्या तत्वज्ञानाच्या अंगाने आपल्या असणेपणात जर आपण राहिलो तर सायन्स तुम्हाला जे देतं त्याच्याही पलीकडचं आपल्या असलेपणातील संशोधन आपल्याला मिळू शकेल आणि विनासायास माणसाला देवाची दिव्यत्वाची प्रचिती माणसातूनच आल्याखेरीज राहणार नाही. अस्तु, धन्यवाद. जरूर जरूर आपण या प्रवचनावर किंवा निरूपणावर चिंतन करावं आणि पाहावं बदल शक्य आहे अथवा नाही. आणि हा बदल होताना कोणतीही मानवी शरीर मनाची हानी नाही हे ध्यानात घ्या आणि या लेखाचं किंवा या चिंतनाचं जरूर जरूर आपण परिशीलन करा ही विनंती. धन्यवाद. शुभ दिन. सर्वांना शुभकामना. अस्तु.